वरळीमध्ये आपण म्हणू शकतो की लक्ष आहे, कारण आदित्य ठाकरे ॲब्सोल्युटली फेल्ड तसे आमदार राहिलेले आहेत आणि म्हणून मला कुठेतरी असं वाटते आपला कोळी बांधवसाठी, गुजरातीसाठी, मराठीसाठी, स्लम्समध्ये राहणाऱ्या लोकांसाठी mahayuti सरकारच चांगला आमदार देऊ शकते. म्हणजे 3 आमदार असताना आदित्य ठाकरेजींनी 2 आमदारला घरी बसवलं, हे सगळं असून पण त्यांनी 6,000ची मार्जिन त्यांना भेटली. किती वेळ आले कॉन्स्टिट्युन्सीमा? Before the Nakhwa episode happen 5 times. वरळीची constituency आणि आता मी फिरत आहेत वरळीमध्ये आणि मलबार हिलची कॉन्स्टिट्युन्सीमध्ये जास्त काय फरक नाही, म्हणजे तेच सुपर रिच, उबर रिच आणि स्लम्स पण आहे. I am staying here for the past 10 years. इतकी सुंदर जागा आहे, इतकी चांगली कॉन्स्टिट्युन्सी आहे, कोस्टल रोड झालेला आहे आमची mahayuti सरकारमुळे, आमचे CM साहेबांच्या प्रयासमुळे. म्हणजे हे मलाबार हिलपेक्षा पण एक उत्तम तशी कॉन्स्टिट्युन्सी होऊ शकते आमची महायुतीच्या नेतृत्वामध्ये. जर आपण लोकसभाची निवडणूक बघितली तर तुम्हाला लक्षात आलं असेल की एक मेरिटोरियस कॅन्डिडेट जे असेल, शिक्षित सुशिक्षित कॅन्डिडेट असेल, एक महिला असेल, तर त्यांना नक्कीच वोटर पसंत करतात आणि तिथे मला कुठेतरी असं वाटते की माझा अपर हँड आहे.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत साक्षी इव्हेंट्स, तुमचा कोणताही क्षण अविस्मरणीय बनवण्यासाठी.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery.
Mahendrakar Brothers.
Sakshi events.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विधानसभा निवडणुका आल्या, आपण आता वरळी विधानसभेबाबत विस्तृत चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत आणि आपल्यासोबत sushiben shah आहेत, महिला आयोगाच्या त्या अध्यक्षा राहिलेल्या आहेत आणि या वरळी विधानसभेच्या पॉलिटिक्समध्ये sushiben shah यांचं नाव आता चर्चेले जात आहे. sushiben shah Worli विधानसभेमध्ये shivsena shinde गटातर्फे इच्छुक असल्याच्या बातम्या कानावर येत आहेत. आपण थेट त्यांच्यापर्यंत पोहोचतोय. मॅडम, आपल्या नावाची चर्चा या वरळी विधानसभेमध्ये होते, निवडणुकीबाबत आपण इच्छुक असल्याच्या चर्चा येत आहेत. आपण एकनाथ शिंदेंच्या आणि दीपक केसरकर यांच्या जवळच्या सर्कलमधल्या मानल्या जाता, काय सांगताय, काय विषय आहे? वरळी विधानसभेमध्ये आपण खरोखर इच्छुक आहात का निवडणूक लढवण्यासाठी?
साक्षी इव्हेंट्स, तुमचा कोणताही क्षण अविस्मरणीय बनवण्यासाठी.
नक्की मी इच्छुक आहे, पण shivsena असा पक्ष आहे ज्याच्यावरती भरपूर तसे सक्षम नेते आहेत आणि we are a political party, म्हणजे सगळ्यांची आशा अपेक्षा असतात, पण जे पक्षाने ठरवलं ते आम्हाला नियम मान्य राहील आणि हे सीट वरळी प्रेस्टिजियस सीट आम्ही जिंकून दाखवू.
वरळीच का, मलबार हिलमध्ये पण आपलं नेटवर्क आहे मॅडम. मलबार हिलमध्ये पण आपण मिलिंद देवरांच्या पण एक नियर अँड डिअर सर्कलमध्ये असता, त्या ठिकाणी राजकीय आणि सामाजिक कार्यात आपण सक्रिय आहात मलबार हिल ह्या परिसरामध्ये. पण वरळीच का असं, वरळीकडे तुमचं लक्ष का विशेष जात आहे?
युतीची सरकार आहे, आमची महायुतीची सरकार आहे. मलबार हिलमध्ये मंगलजींनी मलबार हिलची सुकान चांगली पकडलेली आहे. हो, तुमचा खरं आहे, माझी कर्मभूमी मलबार हिल आहे. नेपेन्सी रोडमध्ये प्रियदर्शनी पार्कची मी जनरल सेक्रेटरी आहे. स्त्री शक्ती केंद्र करून ATG charitable trust आमची ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे आणि तिथे मी त्या माध्यमातून भरपूर महिलांना आम्ही पेन्शन पण देतो, धान्य वाटप पण करतो, म्हणजे भरपूर असं काम आहे. पण विधानसभाची सीट हे BJPची आहे, BJPचा दावा आहे. जर तिथे काय फरक पडला तर मलबार हिल पण आम्ही कन्सिडर करू शकू. वरळीमध्ये मी राहते, मी मलबार हिलमध्ये राहत होती, पण जसा कुटुंब वाढत चालला तिथे आम्ही इथे फ्लॅट राहतो. I am staying here for the past 10 years. इतकी सुंदर जागा आहे, इतकी चांगली कॉन्स्टिट्युन्सी आहे, कोस्टल रोड झालेला आहे आमची mahayuti सरकारमुळे, आमचे CM साहेबांच्या प्रयासमुळे. म्हणजे हे मलाबार हिलपेक्षा पण एक उत्तम तशी कॉन्स्टिट्युन्सी होऊ शकते आमची महायुतीच्या नेतृत्वामध्ये.
पण वरळी विधानसभेमधून आपल्याच पक्षातील इथल्या स्थानिक इतर लीडर्सचं नाव येतं आहे. इथे मग दत्ता नरवणकर असतील, मध्येच बातमी ऐकू येते लोढांना पण वरळीमध्ये इंटरेस्ट आहे. त्याच्यानंतर यशवंत जाधव, यामिनी जाधव या देखील इकडे निगोशिएट करायचा प्रयत्न करतायत. मग मॅडम तुमची वर्णी कशी लागणार?
नाही, वर्णी लागायचा प्रश्न नाही. आम्ही मेहनत करू, कार्यक्रम घेऊ, संघटन बांधू. वरळीला शिवसेनाची जे जे चॉईस असेल ते आमच्या चॉईस, त्यांच्यासाठी आम्ही काम करू आणि हे सीट जिंकून आणू. कारण फायनल डिसिशन आमचे प्रमुख नेता एकनाथराव शिंदे साहेबांचा आहे आणि ते आम्हाला मान्य राहील.
या राजकीय वर्तुळामध्ये वरळीमध्ये आम्ही चर्चा करताना sushiben shah यांच्याबद्दल देखील चर्चा लोक कुजबूज करत असतात की sushiben shah कसं होणार, कारण की यापूर्वीचा वरळीचा जो उमेदवार आहे तो महाराष्ट्रीयन राहिलेला आहे. मग आता ही महाराष्ट्रीयन वोट्स तुमच्यापर्यंत कन्वर्ट होताना मॅडम तुम्हाला अवघड नाही वाटणार का? समजा तुम्हाला सुदैवाने उमेदवारी मिळाली तर हे महाराष्ट्रीयन हा जो एक जातपात, हा जो एक थोडासा एक घटक आहे वरळीमध्ये, नाकारता येत नाही की या शाह गुजराती समाजाच्या आहेत आणि हे सगळे मराठी वोटर्स आहेत, तर ह्या सगळ्याकडे कसं पाहताय आपण?
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery.
Mahendrakar Brothers.
Sakshi events.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
वरळी आता एकदम एक कॉस्मोपॉलिटन कॉन्स्टिट्युन्सी झालेली आहे. जर तुम्ही बघितलं तर आपला वरळी सीफेस असो, वरळी नाका असो, आपला सात रस्ता असो, परत ई मोझीज रोड असो, भयंकर तशी गगनचुंबी इमारत झालेली आहे. ते सगळेच मलाबार हिलमधूनच आलेले आहेत. गुजराती, मराठी आणि हिंदी भाषी बोलणारे आहेत. म्हणजे कॉस्मॉपॉलिटन तसं क्राऊड झालेलं आहे. जर आपण लोकसभाची निवडणूक बघितली तर तुम्हाला लक्षात आलं असेल की एक मेरिटोरियस कॅन्डिडेट जे असेल, शिक्षित सुशिक्षित कॅन्डिडेट असेल, एक महिला असेल, तर त्यांना नक्कीच वोटर पसंत करतात. आणि तिथे मला कुठेतरी असं वाटते की माझा अपर हँड आहे.
मॅडम, वरळीतील आता बेसिक समस्या, बेसिक प्रश्न आहेत की या ठिकाणी बरेचसे पुनर्विकास रखडले आहेत. जशी वरळी श्रीमंतांची आहे, श्रीमंत म्हणजे अति उच्चभ्रू वर्गातील लोक राहतात इकडे, अतिश्रीमंत आहेत, मध्यमवर्गीय आहेत, लोअर क्लास, मिडल क्लास असे आहेत आणि अतिशय गरीब वस्ती पण आहे या. कसं करणार वरळीमध्ये? वरळीतील समस्यांचा जर आपण पाढा वाचला तर आजचा दिवस कमी पडेल, पण तुम्ही काय पाहताय वरळीमध्ये काय अशा मेजर समस्या आहेत? समजा तुम्हाला सुदैवाने उमेदवारी मिळाली तर हे वरळीतील न सुटणारे प्रश्न तुम्ही कसे काय मिटवणार आहात? तुम्हाला थोडाफार अभ्यास तर असणारच वरळीचा.
मी तुम्हाला एक सांगते वरळीच्या कसं आहे, वरळीची कॉन्स्टिट्युन्सी आणि आता मी फिरत आहेत वरळीमध्ये आणि मलबार हिलची कॉन्स्टिट्युन्सीमध्ये जास्त काय फरक नाही. म्हणजे तेच सुपर रिच, उबर रिच आणि स्लम्स पण आहे. स्लम्सचे जे समस्या आहेत सगळे, मी एक वकील आहे, स्वतः SRAची स्कीम बाणगंगामध्ये करत आहेत, अभ्यासू महिला आहे आणि जर त्यांचे काय प्रॉब्लेम असेल नक्कीच मी ते बघून घेईन. तुम्ही विचार करा, मी जे फिरत असताना वरळीमध्ये मी बघितलं, ठाकरे साहेब तिथे होते, एक चांगला नर्सिंग होम किंवा हॉस्पिटल नाही, मॅटर्निटी होम किंवा हॉस्पिटल नाही. म्हणजे का बरं असं होत आहे? एवढी मोठी पोदार हॉस्पिटल आहे, तुम्ही तिथे चांगला एक मॅटर्निटी होम महिलांसाठी नाही करू शकलो. म्हणजे अशी अशी समस्या आहे जी आपण हाताळू शकतो. पोलीस रिफॉर्म्स, पोलिसांचा घरची समस्या, पोलीस जे आपली जे महिला आहे त्यांची समस्या कोण बघत आहेत? हे सरकार नक्कीच मला असं वाटते mahayuti सरकार हे करू शकेल. तुम्ही विचार करा, या कॉन्स्टिट्युन्सीमध्ये आदित्य ठाकरे आणि अजून दोन आमदार, म्हणजे 3 आमदार असताना आदित्य ठाकरेजींनी 2 आमदारला घरी बसवला. हे सगळं असून पण त्यांनी 6,000ची मार्जिन त्यांना भेटली. किती वेळ आले कॉन्स्टिट्युन्सीमा? Before the Nakhwa episode happen 5 times, 5 वेळा ते आलेले आहे. ऑफकोर्स त्यांची हे रिपोर्ट मी कौतुक करू इच्छिते, कारण की त्यांचे वडील मंत्रालयामध्ये 3दा गेले होते 2.5 वर्षामध्ये. कारण जे पीपल्स कनेक्ट कुठेतरी मला असं वाटतं की मिटलेलं आहे आदित्य ठाकरेजीला, आणि यावेळी आम्ही नक्कीच त्यांना चांगला आव्हान देऊ आणि जिंकून येऊ.
श्रीकांत शिंदेंचं विशेष आदेश आहेत, वरळी कशी पण करून यावेळेला आदित्य ठाकरेंना या वरळी विधानसभेमध्ये पराभूत करायचे असे आदेश आलेले आहेत आणि इथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांपर्यंत ते मेसेज आलेले आहेत. तर म्हणून वरळीकडे विशेष लक्ष आहे का संपूर्ण शिंदे गट शिवसेनेचं?
साक्षी इव्हेंट्स, तुमचा कोणताही क्षण अविस्मरणीय बनवण्यासाठी.
सगळीच कॉन्स्टिट्युन्सी आम्हाला जिंकायची आहे, पण नक्की वरळीमध्ये आपण म्हणू शकतो की लक्ष आहे, कारण आदित्य ठाकरे ॲब्सोल्युटली फेल्ड तसे आमदार राहिलेले आहेत आणि म्हणून मला कुठेतरी असं वाटते आपला कोळी बांधवसाठी, गुजरातीसाठी, मराठीसाठी, स्लम्समध्ये राहणाऱ्या लोकांसाठी mahayuti सरकारच चांगला आमदार देऊ शकते.
मॅडम, शेवटचा प्रश्न, वरळी विधानसभेमध्ये वरळी स्मशानभूमीचा प्रश्न खूप गाजतोय आणि खूप त्याच्यावरती टीका टिप्पण्या होतात. नरवणकर देखील असेही आरोप होतात, नरवणकरांनीच ही स्मशानभूमी उभारली आणि त्याच्यानंतर त्यांनाच फेल्युअर आलं आणि आता त्याचा म्हणजे मृतांच्या नातेवाईकांना तिकडे अग्नी देताना वगैरे त्रास होतोय आणि हे आरोप प्रत्यारोप होत आहेत. मग ठाकरे गटाचे पदाधिकारी देखील तिकडे सक्रिय आहेत की ही स्मशानभूमी आता रिपेअर केली पाहिजे, तोडली पाहिजे. तर ह्या सगळ्या विषयाला वरळी स्मशानभूमीला सरकार म्हणून आपण प्रायोरिटीवरती कसं काय सॉर्ट आउट करू शकतो?
महिली स्मशानभूमी म्हणजे अगदी सेन्सिटिव्ह तसं इश्यू आहे, त्याच्यामध्ये तू तू मैं मैं नको. मी हे मुद्दा डॉक्टर श्रीकांत शिंदेच्या उचलला होता मी की कसं करायचं. शिंदे साहेबांनी सांगितलं सुशबेन आपण एकत्र बसून, दत्ता असो, मी असो, आपले दुसरे आपले संतोष खरात दुसरे कॉर्पोरेटर आहे, सगळे मिळून याच्यावरती काय आपले तोडगा काढायला लागेल आणि जर निधी लागेल तर DPTC फंडमध्ये नक्कीच आम्ही उपलब्ध करून देऊ.
या sushiben shah होत्या. वरळीतील अनेक विषयांवरती आपण थोडीफार चर्चा केलेली आहे, विस्तृत चर्चा आपण मॅडम परत करत राहूच वरळी विषयावरती. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.